शेतकरी मित्रांनो, सौदा पाहू शकता आपण, या बैलजोडीचा सौदा चालू आहे.
अरे सोडणार राजा, हे देखो मोठी नोट दे. नाही आता चल इकडे मोठी नोट दे रे. जाऊ दे ना, दे ना गो. दे मोठी नोट. अरे थांब ना. थांब रे बाबू. हा चल द्या. फास्ट राहते आपला दादा, टेन्शन घ्यायचं नाही कोणत्या गोष्टीला. अकाल होजी ना. अकाल. पैसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे यूट्यूब चॅनल. आपण पाहू शकता अतिशय असा भरगच्च असा भरलेला किनवट बैल बाजार नांदेड जिल्ह्यातील. स्वस्त आणि मस्त जोड्या येतात किनवट बैल बाजारामध्ये. गावरानी प्लस lal kandhari प्लस देवणी. आपण आता एक एक बैलजोडी तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता lal kandhari बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. भाऊला लगेचच माहिती विचारू. भाऊ इकडे या, इकडून या.
हा, सांगा.
हे जे बैलजोडी आहे किती दात झालेली आहे?
चार दात.
4 दात. किंमत किती ठेवली?
1,20,000.
किंमत तर भरपूर जास्त सांगत आहे, काही कमी जास्त होईल नाही?
सांगा ना तुम्ही. होते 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 होते.
अच्छा, आणि मारकुंडी आहे का?
नाही नाही नाही, मारकोंडे नाही, काय नाही. त्यांना चारा.
कामाला कशी आहे?
अरे बाप, कामाला सोडून द्या.
हो,
गाडीला चालू द्या ना, आवताला चाला. माझे आम्ही घर राहणार आहोत. आमच्याकडे इरिगेशन जास्त नाही म्हणून शानी आम्ही काढायलो विकायला.
अच्छा अच्छा.
बस बस.
मोबाईल नंबर सांग.
7507591317.
ठीक आहे. तर तुमचं नाव आणि गाव?
उल्हास जरूर, उल्हास दुलसिंग पवार, जरूर तांडा.
तर मित्रांनो, बैल बाजार फिरता फिरता आपल्या नजरेसमोर ही पहा एक ढवळ्या कलरची एकदम चांगली बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर या बैलजोडीची माहिती लगेच भाऊला विचारू. पहा अतिशय चांगली अशी बैलजोडी. तर नमस्कार भाऊ, आपलं नाव आणि गाव सांगा.
मारुती नारायण पालकर, राहणार मलकवाडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
ही जी बैलजोडी दिसत आहे किती दातं झालेली आहे?
हे एक सहा आहे, एक कडदात लावला.
एक लावला आणि एक सहा आहे नाही का?
हां हां.
तर <clears throat> मला सांगा, हे मारते का?
नाही मारत.
मारकोंडी आणि कामाला कशी आहे?
नाही. कामाला कुठेही लावून घ्या, पैसे नंतर द्या.
अच्छा, आणि किंमत किती सांगितली तुम्ही?
1,10,000.
त्याच्यात कमी जास्त?
होईल ना तुम्हाला.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
9356665614.
ठीक आहे. आणि ही तुमचीच जोडी आहे का?
हे लाल आपलीच आहे.
चला या इकडे थोडीशी. तर मित्रांनो, ही पण त्यांचीच जोडी आहे. या इकडं. हे कसे काय दात वगैरे?
कडदात लावले.
कडदात लावले.
हो, 80,000.
किंमत किती ठेवली? कमी जास्त होईल का?
हो.
मारकोंडी
नाही, मारले तर वापस.
मारले ते वापस नाही का?
हो, गॅरंटीचे, कामाची गॅरंटी.
गॅरंटीची आहे समजा, कामाची गॅरंटी. ठीक आहे. तर मित्रांनो, या नंबरवर, भाऊच्या नंबरवर दोन बैलजोड्या दाखवलेल्या आहे आपण. तरी आपल्याला जर आवडल्या असेल तर ही आणि ही एक आहे, पाहून घ्या. आणि हे भाऊ kastkar भाऊ आहे.
आणि भेजा पब्लिक है.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता lal kandhari अतिशय अशी चांगली बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर या kastkar भाऊला आपण विचारू. भाऊ इकडून इकडे या, इकडे इकडे, हां इकडे या. तर तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव दत्ता केंद्रे, राहणार नानवाडी, गोकुंदा.
ही जी बैलजोडी दिसत आहे ही किती दाती झालेली आहे?
चारच्या जाते.
4 दात. आणि याची किंमत किती ठेवली आहे?
140.
काही कमी जास्त होईल का?
होती ना.
होते का? मोबाईल नंबर सांगा.
7972808251.
मारकोंडी आहे का?
नाही नाही, लावून देतो.
चालाले बिलकुल गॅरंटीची.
गॅरंटीची गॅरंटी.
हो, तुम्ही कास्तकारच आहे ना?
हो. kastkar kastkar.
ठीक आहे. तर मित्रांनो, मी मागून पुढून दाखवून देतो बैलजोडी. तर मित्रांनो, लाख्या कलरची अतिशय छान अशी बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर kastkar भाऊला विचारू या जोडीची माहिती. भाऊ इकडे या. आणि हे kastkar भाऊ आहे, या इकडे. तुमचं नाव आणि गाव सांगा.
नाव मोबिल बळीराम राठोड, गाव बोरवाडी, माहूर तालुका.
ही जी बैलजोडी दिसत आहे ही किती दातं झाली?
हे 6-6 दाती आहे.
किंमत किती ठेवली?
किंमत 55,000 सांगितलं.
कमी जास्त होऊन जाईल का?
कमी जास्त होईल. हो हो,
आणि शिकवली आहे म्हणजे शिकून कशी आहे?
चालू आहे, चालू आहे सर.
चालू आहे.
हो, नाही, काहीच नाही.
मारकोंडी आहे का?
हातापायाला शाप गॅरंटीचे.
म्हणजे गॅरंटीची आहे. मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 76 20 34 07 10.
डबल सांगा.
76 20 34 07 10.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, सौदा पाहू शकता आपण. या बैलजोडीचा सौदा चालू आहे.
अरे सोडणार राजा. हे देखो, मोठी नोट दे. चल इकडे, मोठी नोट दे रे. जाऊ दे ना, दे ना गो. दे मोठी नोट. अरे थांब ना.
पुचा नाही काय होता?
हो, नी रे,
उतार उतार काय उतार उतार काय थांबली ना खबर काय तू?
थांब नी गो. नाही रे. हा चल द्या. फास्ट राहते आपला दादा, टेन्शन घ्यायचं नाही कोणत्या गोष्टीला.
अकाल वजिना.
अकाल पैसे थांब, पैसे काढू द्या दादा.
मित्रांनो, सौदा सुरू आहे. ही संजू भाऊ आहे.
नोट जरासा. व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना. इकडं पाय.
तू अलीकडे काका, इकडे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हे 15 आहे आपलं. ते देऊ आता, राहू दे ना. आता देऊ, थांब. हजार द्या लागते.
हजार छे हजार छे.
अरे थांब ना गो, देते ना गो. देते ना पैसे. पैशाचं कुठं चालला? पैसे देते, पैसे देते.
तर मित्रांनो, ही पहा बैलजोडी. या जोडीची माहिती आपण भाऊला विचारू. भाऊ इकडे या. ही जी बैलजोडी आहे ही किती दाता झालेली आहे?
दोन दोन.
दोन दोन दाता. आणि किती किंमत ठेवली तुम्ही?
यांचे 65,000.
कमी जास्त होईल का?
होते ना.
कामाला कशी आहे?
नंबर 1.
गॅरंटी घेता का?
हो.
अच्छा, आणि मला सांगा तुमचा मोबाईल नंबर.
8411099685.
नाव आणि गाव सांगा.
आपलं किनवट.
अच्छा, किनवटचे आहे तुम्ही?
तालुका. हो, हेच गाव.
अच्छा. तर मित्रांनो, ही जोडी पहा, कास्तकाराची बैल जोडी आहे. आपण लगेच भाऊला विचारू. भाऊ इकडे. ही जी बैल जोडी दिसत आहे हे किती दात झालेली आहे?
दाती आले.
दाती आले. किंमत किती ठेवली?
85.
85. तर कमी जास्त होईल का?
हा, करू ना.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी हाणून बघायचं, कुठं आले तर पैसे, बैली जोडी आपल्या खुट्यावर.
अच्छा, आणि मारकुंडी आहे का?
हे मारकोंड्या नाही, काही नाही.
नाही का?
हां.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर करे.
82 82 61 025 363.
हां.
डबल सांग.
डबल.
82 61 025 363.
मागून पुढून दाखवून देतो बैलजोडी.
तर मित्रांनो, ही पहा बैलजोडी आणि हे kastkar भाऊ आहे आपलेवाले. तर भाऊला विचारू या जोडीची माहिती. भाऊ इकडे या. तर ही जी बैलजोडी आहे किती दात झालेली आहे
4 दात 6 दात.
आणि किंमत किती ठेवली?
80.
कमी जास्त होईल का?
होईल ना.
मारकुंडी आहे?
नाही नाही, Guarantee guarantee.
कामाची कशी आहे? गॅरंटीची आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
7499403157.
ठीक, जोडी पाहू शकता. तर मित्रांनो, या बैलजोडीची माहिती तुम्हाला लगेच सांगू. भाऊ इकडे आहे की हे भाऊ आहे या. तर तुमच्या किती बैलजोड्या आहे?
आमच्या 4 जोड्या आता.
तुम्ही kastkar आहे की व्यापारी असेल?
ना व्यापारी.
व्यापारी आहे.
हो.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
गोविंद तिरुपती सेवाड, राहणार वडोली, तालुका किनवट.
आणि हे जे जोडी दिसत आहे समोर, याची दातं किती झालेली आहे
हो. हे आता दोन्ही पण 4-4 दात आहेत.
आणि किंमत किती ठेवली?
याचे 90,000 सांगायले.
कमी जास्त होईल का?
हो, होऊन जाईल.
मारकुंडी वगैरे आहे का?
हो, नाही काहीच नाही, मारकुंडे वगैरे काही नाही.
मारकुंडी नाही.
हो, पक्के चाललेले.
आणि कामाला? अच्छा.
हो.
आणि हे एक जोडी आणखी कोणती आहे तुमची?
हे पण आपलाच होईल, हे दोन पण, ते एक गोराबी.
हे वाली? अच्छा अच्छा, हे वाले. अच्छा, इथपर्यंत तुमची आहे का?
हो हो.
अच्छा, याची किंमत कशी आहे मग इकडल्या याची?
आता याचे 32,000 सांगायले.
म्हणजे एक सिंगल आहे का तो?
हो, सिंगल.
आणि हे?
यायचे काय की 50,000 सांगायले.
बरं, आणि सहा सहा आहेत.
हे 6-6 दाती आता.
आणि हे वाला किती म्हटलं?
हो, चलून पक्के ते बी. हे बी 6-6 दात आहे. हो.
अच्छा, आणि ते गोरं?
त्या गोऱ्याचे 30,000 सांगायले, 2 दात आहे ते.
ते दात दोन दात आहे का?
हो,
अच्छा, आणि कमी जास्त प्रत्येक ह्याच्यात होईल ना?
होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8605511441.
ठीक आहे. तर मित्रांनो, या बैलजोडीची माहिती आपण घेऊ. तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव इरफान शेख रफिक, गाव किनवट.
गाव किनवट आहे. आणि हे जे बैलजोडी दिसत आहे समोरची, ते किती दात झालेली आहे?
हां, ह्या इकडचा सहा आहे, हे हे बी सहा आहे.
अच्छा, हो का? आणि किंमत किती आहे?
ते फोडून फोडा आहे थोडी.
फोडून आहे का? म्हणजे सिंगल सिंगल किती रुपये किंमत किती ठेवली?
हां हां हां. ह्याचे 40 सांगायला, ह्याचे 42.
कमी जास्त होईल का मग?
हो हो, होते ना.
आणि दोन दोन दात आहे का तुमच्या इथं आणखी?
नाही ना, नाही, दोन नाही.
नाही आहे. ते तिकडली शेवटची चार सहा सहा आहे का?
तेच असं जात आहे. हो.
अच्छा, मग मोबाईल नंबर सांग.
7798971221.
तर मित्रांनो, ही जर जोडी तुम्हाला आवडली असेल तर भाऊला नक्की संपर्क करू शकता.
तर मित्रांनो, आपण ही मोठ्या मापाची बैलजोडी पाहून राहिलेलो आहोत. तर या जोडीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आपण. नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
चंद्रकांत सुदाम केंद्रे.
आणि ही जी बैलजोडी दिसते आहे किती दात झालेली आहे
हे 6-6 दाते आहे.
आणि किंमत किती ठेवली?
21.
मारते का?
हे नाही, मारत नाही.
मारकुंडी नाही आहे?
नाही नाही.
अच्छा. आणि याच्यामध्ये किंमत तर तुम्ही खूप जास्त सांगत आहे, काही कमी जास्त नाही होणार का?
होते ना, कमी जास्त होते ना.
साधारण किती तरी अंदाज?
साधारण देऊ हिसाबामध्ये आल्यानं.
बरं, बैठकीमध्ये ठरवसान समजा.
हां हां, बसले. हां.
ठीक आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
93730151. अजून दुसरा घ्या, 9881276492.
ठीक आहे.
हां.
<clears throat> तर मित्रांनो, अतिशय छान अशी बैलजोडी आपल्याला नजरेसमोर आलेली आहे. तर भाऊला विचारू या जोडीची माहिती. भाऊ इकडे या. ही जी बैलजोडी आहे हे किती दात झालेली आहे?
हो, हे दात आलेलं आहे, 6-7 दात.
6 दात.
हो,
आणि भाव काय ठेवलेला आहे?
80,000. हो,
80,000. काही कमी जास्त होईल का?
कमी जास्त होते 5-1 हजार.
मारते का?
हा, मग मारत नाही, लात नाही, काय नाही. अवताला बिवताला गॅरंटी बैल आहे, गॅरंटी बैल, कोणतं बी कामाला लावा.
गॅरंटीची आहे का? मोबाईल नंबर सांगा.
हा, 9767113808.
एकदा डबल सांगा.
9767113808.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
भूमन्ना बेलुरी.
बेलोरीचे आहेत का? ठीक आहे.
हां, हो.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता सौदा सुरू आहे.
500 रुपये मैं बर्दाश्त करता, जान दो, मैं 1000 बर्दाश्त करता, मैं 1000 रुपये मेरे ऊपर डाल लेता हूँ. चलो सांगा सांगा. उन्होंने क्या बोले? उन्होंने 24.5 बोले, मैं 23.5 बोलता, मैं 1000 रुपये मैं बर्दाश्त कर लेता हूँ. ऐका म्हणतो सांगा पटकून या.
हाँ
नहीं, मैं बोला वैसे चलेगा क्या?
उनको लेने का नहीं, उनका मजा लेगा.
17 मगन दो, 15 मगन दो, उसको नहीं मिलता.
त्याच्या खाली 24च्या खाली एक रुपया होईना तुम्हाला घेवा घ्या.
त्यांना मजा घ्यायची आपण.
मजा का जोडी केवढ्याला देता?
आता एवढं यांना सांगून मी तुम्हाला मजा वाटायला लागली आता यांना.
जोडी 70ला देतो.
इधर को सुनो सुनो, उनका कुछ नहीं है, जोड़ी पैसे में दिला था.
हा.
बोल चलो.
जोडी ले लेणार तू?
नहीं, एक मंगे उनको नहीं बोल, क्या बोलेंगे आप?
अरे जोड़ी ले लेना, मैं सेठ बोले वैसा ले लो ना जोड़ी.
किती मग? हॅलो
पैसे उनका 800 रुपये मेरा सुनो.
बोलो काका का.
जरा हे 46,000 जोडी जायचं.
तिच्यात ठेवून नाही, राग येऊन नाही नाही, तिच्यात ठेवून
राग येऊ देऊ नका हो, पैसे कोणी नाही हे सोडणार तुम्हाला, हे 100 रुपये कोणी सोडत नाही.
हाँ ना, नहीं नहीं,
सोडू द्या, न सोडू द्या, घ्यायची असेल तर 61ला देतो, नाही तर
हो, धरा भाई.
एक काय इकडे.
तुमने किती दिले? सीधा द्या, काय सीधा बोल, बोला काय
हाँ बा.
मैं बोला ऐसा दो, उन्हें लेने दो मत लेने दो, एक निकाल दो, तुमको बैल को जोड़ हो जाता.
हिसाब से ले लेना, मैं निकालने का है ना एक बिल.
तुम जोड़ का बोल दो, जोड़ क्या बोलते?
46 बराबर.
क्या क्या बोले, क्या हुआ काका?
तुम बात करते क्या तुम व्यापारी लोग हैं तुम.
तुम देख रहे बाजार कैसा है?
भैया क्या हुआ?
हाँ, बाजार वो बैल
भैया क्या हुआ?
बाजार बहुत ठंडा है, बैलों का रख ले अच्छा है तुम्हारा.
देखो पहले का बाजार. तुम जोड़ी बोलो बोल दो.
बोला ना 46 कितने में देते, कितने में देते? तुम्हारे दिल से, तुम्हारे दिल से.
55.
बचपन तो एक जब से बोल रहे
तो पैसे बोल रहे हैं,
अरे उन्होंने 60 बोल रहा है जी.
8:30 बजे 55 बोल रहे
54 बोल रहे, 55 बोल रहे.
दे का ये पूछो ना पहले.
थे. चलो एक चलो एक कितने देते छोटा
नहीं बोल रहा है. अच्छा,
फाइनल कितने कितने बोला बेटा समझ में फाइनल फाइनल बोलो कितने बोला फाइनल कितने देने का तुम्हाला?
वो तो 24.5 बोल रहे जी.
कितने देने वास्ते कम नहीं आता बेटा बोला फाइनल.
23.5 से कम नहीं.
हाँ जी चलो चलो ये 12 बार तो पकड़ो ना.
नहीं नहीं, 12 नहीं, वो 1000 रुपये मेरे को बर्दाश्त करना पड़ता वो भी उनके सामने.
अरे पकड़ो ना सेठ.
उन्होंने तो पैसे लेते. हाँ.
चलो पकड़ो सेठ.
चलो,
21,000 दे सीधे हो काका.
नहीं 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 अरे नहीं होना जान दो, मैं आती तो पहले
वो सेठ है, वो सेठ बात तो सुनो जरा सा
बात तो सुनो सेठ, थोड़ा
ऐसा करते यार, चलो ज्यादा कुछ ठहरो ठहरो करते पेपर अभी होता 2 मिनट में.
थोड़ा बाजू
नहीं नहीं होता
कैसे देते फाइनल?
क्या.
अरे।
अरे.